नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रदोष व्रत कसे करावे, प्रदोष व्रताचे महत्त्व आणि प्रदोष व्रत करण्याचे फायदे बघणार आहोत. त्यामुळे हा video शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावणात महादेवाच्या व्रत आणि पूजेचे अत्यंत महत्त्व असते. हा महिना शिवाला समर्पित असल्याने shravan मासात महादेवाची पूजा केली जाते. अशातच या काळात येणाऱ्या प्रदोष व्रताचे देखील महत्त्व आहे. प्रदोष व्रत हे महादेवासाठी केले जाते. दर महिन्याला प्रदोष व्रत येते. या प्रदोषाचे काही ना काही महत्त्व असते. तसेच श्रावणात येणाऱ्या प्रदोषाचे देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणातील प्रदोष व्रत कसे करावे व त्याचे काय फळ मिळते ते पाहूयात. प्रदोष व्रताचा उपवास हा शुक्ल आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशीला करतात. हे व्रत भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. संध्याकाळी त्यालाच प्रदोष काळ म्हणतात. त्यावेळी शिवपूजन केल्यावर हा उपवास सोडतात. प्रदोष व्रतामुळे काय होतं तर भक्तांना सुख समृद्धी मिळते असे म्हणतात. या जीवनानंतर त्यांना शिवसानिध्य प्राप्त होते. हे व्रत करणाऱ्यांना अनेक जन्मांपर्यंत भगवान शंकराची कृपा राहते. प्रदोष व्रत केव्हा करावे? प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षात त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत करावे. या दिवशी भगवान शंकरासाठी प्रदोष व्रत करतात. दिवसभर उपवास करावा. मग संध्याकाळी महादेवाची पूजा करतात आणि नंतर शिवाला भोग दाखवून सात्विक अन्न ग्रहण करून उपवास सोडतात. प्रदोष व्रत करण्याचे फायदे. प्रदोष व्रत करणाऱ्या भक्तांवर भगवान शंकराची असीम कृपा राहते. अशा भक्तांना जीवनात सर्व प्रकारचे सुख समृद्धी मिळते असे म्हणतात. असे म्हणतात की दर महिन्याला शिवाची भक्ती करून मनोभावे प्रदोष व्रत करतात. अशा भक्तांवर शिवलोकात अशा भक्तांना शिवलोकात स्थान मिळते असे मानतात. तसेच पुढील जन्मात कोणत्याही योनीत जन्म झाला तरी त्याला भगवान शंकराची कृपा मिळते. त्यामुळे प्रदोष व्रत करणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रदोष व्रताचे महत्त्व जाणून घेऊया. प्रदोष व्रत केल्याने भक्तांचे कळत नकळत केलेले पाप देखील नष्ट होतात. पापांपासून मुक्ती मिळते. विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते. प्रदोष व्रत करणाऱ्या व्यक्तींना शंभर गायी दान केल्याचं पुण्य मिळतं असे मानले जाते. विविध भक्तिभावाने प्रदोष व्रत केल्याने त्यांचे फळ निश्चित मिळते. आयुष्यातील अडचणी, दुःख, पीडा दूर होतात आणि आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येते असे मानतात.
कोणत्या वारी प्रदोष व्रत केल्याने काय फळ मिळते ते आता आपण जाणून घेऊया. somvaar. सोमवारच्या प्रदोष व्रताने मनातील इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. मंगळवार. मंगळवारच्या प्रदोष व्रताने आरोग्याच्या समस्या, रोग दूर होतात, चांगले आरोग्य लाभते. बुधवार. बुधवारच्या प्रदोष व्रताने तुमच्या मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होते असे मानतात. गुरुवार. गुरुवारच्या प्रदोष व्रताने शत्रूंपासून मुक्तता मिळते, विरोधक दूर जातात. shukravar. शुक्रवारच्या प्रदोष व्रताने विवाहित महिलांचे सौभाग्य वाढते, आयुष्यात आनंद, सुख समृद्धी येते. शनिवार. शनिवारचं प्रदोष व्रत संतती प्राप्तीसाठी केले जाते असे मानले जाते. रविवार. रविवारच्या प्रदोष व्रताने आयुष्य वाढते असे मानतात. तर मंडळी, या श्रावणामध्ये तुम्ही देखील प्रदोष व्रत करून mahadev शंकराची कृपा प्राप्त करू शकता. आणि जर तुमच्यापैकी कोणी प्रदोष व्रत करत असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा. तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.